ना गेल्या वर्षी निवडणूक चालू होती, आता निवडणूक नाही ना. आता काय निवडणूक संपली, काम संपलं त्यांचं. शेतकऱ्याला कोणी वालीत राहिला नाही.
आणि असंच जर बार बार होत असलं तर शेतकऱ्याला फाशी घ्यायची टाईम येईल. आणि सरकारनं हे सगळं गांभीर्य लक्षात घेऊन टोटल पंचनामे करून ह्याला तात्काळ मदत करण्याची करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
हाय संकटातच आहे ना, काय संकटात काय नाही मला सांगा ना तुम्ही. एक एक फवारणी 5-5 हजार रुपये लागायलेत आणि 8,500 रुपयानं तुम्ही हेक्टरी द्यायलात, हेक्टरी काय कशात काय राहणार आहे, काय उरायले कशामध्ये? काही काहीला आत्महत्या करायची वेळ आली आहे. 2-2 एकर, काही जमिनी 2-2 एकरावर येतात, काहीच राहिलं नाही त्यांचं. काही एक मुलगा रडला.
वृष्टीबाधित क्षेत्र 1,51,000 आहे, पण 1,51,000 बाधित क्षेत्रामध्ये एक गुंठा पण क्षेत्र बागायती क्षेत्र नाही आहे. ही दुर्दैवाची परिस्थिती. म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याचं भिजवण नाही का?
या ठिकाणी शिवसेना म्हणून आणि शेतकऱ्यांसोबत आहोत हे आम्ही 100% त्या ठिकाणी सांगणार आणि वेळ प्रसंगी आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहू, सरकारच्या नाही.
नमस्कार मंडळी, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सध्या परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील थडी पिंपळगाव या गावी आहे. मागील 3 दिवसापूर्वी हे गाव 3 दिवस पाण्याखाली होतं आणि आजही पाण्याची परिस्थिती, पूर परिस्थिती वाढते आणि कदाचित जर पाणी असंच वाढत गेलं तर पुन्हा या गावाला आणखी स्थलांतर करायची वेळ येऊ शकते. त्यासाठी इथं प्रशासन देखील सज्ज आहे. या महसूल प्रशासनाच्या वतीनं तलाठी असतील आणि इथले ग्रामस्थ देखील, तरुण मंडळी ती सगळी सतर्क झालेली आहे. माझ्यासोबत या भागातली काही शेतकरी मंडळी आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूयात की एकंदरीत सोनपेठ तालुक्यात कसं नुकसान झालंय आणि कशी परिस्थिती आहे. दादा, मला सांगा की एकंदरीत सोनपेठ तालुक्यामध्ये शेतीचं आणि पिकांचं कशा पद्धतीने नुकसान झालं?
अतोनात नुकसान झालेलं आहे आणि पूरपरिस्थिती जास्त असल्यामुळे वडे नाले त्यांनी शेती भरपूर खरडून गेलेली आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त मदत शासनानं कशी करता येईल असं लक्ष देऊन करायला पाहिजे. थोडं जरा लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यावर.
साधारण का किती गावं या सगळ्या पुराने बाधित आहेत गोदावरी नदीच्या
आता इथं जवळपास इथं 7-8 गाव इथं बाधित झालेले इथं सोनपेठ तालुक्यामध्ये.
सोनपेठ तालुक्यात?
हे गोदाकाठ इट्यापासून इथं शिर्शीपर्यंत पूर्ण जवळजवळ हे गंगेच्या कडीचे जे हे पूर आहे त्याच्यामध्ये पूर्ण हे झाले, काहीच राहिलं नाही असं. आणि शासनानं थोडं 8.5पेक्षा 25-50 हेक्टरी द्यायला पाहिजे.
गेल्या वर्षी 13,500 रुपये अनुदान होतं, यावर्षी 8,500वर आणले. हे अनुदान कमी करतंय सरकार.
कमी केलंय ना. गेल्या वर्षी निवडणूक चालू होती, आता निवडणूक नाही ना. आता काय निवडणूक संपली, काम संपलं त्यांचं. शेतकऱ्याला कोणी वालीत राहिला नाही. काय
शेतकरी तर खूप मोठ्या संकटात आहे.
हाय संकटातच आहे ना, काय संकटात काय नाही मला सांगा ना तुम्ही. एक एक फवारणी 5-5 हजार रुपये लागायलेत आणि 8,500 रुपयानं तुम्ही हेक्टरी द्यायलात, हेक्टरी काय कशात काय राहणार आहे, काय उरायले कशामध्ये? काही काहीला आत्महत्या करायची वेळ आली आहे. 2-2 एकर, काही जमिनी 2-2 एकरावर येतात, काहीच राहिलं नाही त्यांचं. काही एक मुलगा रडला.
काय परिस्थिती कशी किती बिकट झाली परिस्थिती.
हे जे गोदाकाठची गावं आहे, त्या ह्या गोदाकाठच्या गावांचं यावर्षीच हा प्रश्न आहे की दरवर्षी पण?
नाही, आता सध्या म्हणजे 2006ला बी अशी परिस्थिती झाली आणि औंधा एक झालेली आहे. असं चालूच असतंय, पण एवढा ज्या 20 वर्षानंतर आता झालेलं आहे.
पण 20 वर्षानंतर, 20 वर्षात
आणि असं जर बार बार होत असलं तर शेतकऱ्याला फाशी घ्यायची टाईम येईल आणि सरकारनं हे सगळं गांभीर्य लक्षात घेऊन टोटल पंचनामे करून ह्याला तात्काळ मदत करण्याची करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
साधारणतः या सोनपेठ तालुक्यात असेल किंवा या गाव भागांमध्ये शेती पिकांचं कसं नुकसान झालं?
<clears throat> Sonpeth तालुक्यामध्ये साधारणतः एक 6 वेळेस म्हणजे वेगवेगळ्या मंडळामध्ये 6 वेळेस अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. काही काही वेळेस साधारणतः 175 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि हा पाऊस कंटिन्यू आहे. शेती पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, या पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे. तर आता हे नुकसानीचे पंचनाम्याचे पहिले म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये जो अतिवृष्टी झाली होती त्याचे पंचनामे आमच्या तालुक्यामध्ये झालेले आहेत. तालुक्यामध्ये पंचनामे झालेले आहेत, तर ते पंचनामे 100% कोरडवाहू क्षेत्राप्रमाणे झालेले आहेत. आता परभणी जिल्ह्याला 128 कोटी रुपयाची शासनानं मदत केलेली आणि ते साधारणतः अतिवृष्टी बाधित क्षेत्र 1,51,000 आहे. पण 1,51,000 बाधित क्षेत्रामध्ये एक गुंठा पण क्षेत्र बागायती क्षेत्र नाही आहे. ही दुर्दैवाची परिस्थिती. म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याचं भिजवण नाही का? एकाही शेतकऱ्याचा भाजीपाला नाही का? एकाही शेतकऱ्याकडे बोर नाही का? एकाही शेतकऱ्याची गंगेवरून पाईपलाईन नाही का? एकाही शेतकऱ्याला शासनानं सोलर दिलं नाही का? एकाही शेतकऱ्याला ड्रीप दिलं नाही का? स्प्रिंकलर दिलं नाही का? मग हे कशासाठी दिले? त्यानं बागायती क्षेत्र करावं म्हणूनच दिलेलं आहे ना. आणि मग <clears throat> या प्रशासनाचा काय उद्देश आहे की परभणी जिल्ह्यातलं एक गुंठाही बागायती क्षेत्र नाही ह्याची नोंद केली नाही. म्हणजे कारण केवळ ह्याच विषय आहे की त्या शेतकऱ्याला हेक्टरी 8,500 रुपयाच्या वर मदत न मिळाली पाहिजे, याच्यासाठी हा खटाटोप इथल्या प्रशासनानं केलेला आहे.
कोण जिम्मेदार आहे वाटतं तुम्हाला?
प्रशासन आहे माझा ह्या म्हणजे कलेक्टर असतील, तहसीलदार असतील किंवा ग्राउंड लेवलचे कर्मचारी असतील, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी बी समाविष्ट आहेत असा माझा थेट आरोप आहे. कारण एवढी मदत आलेली, एवढा अहवाल बाहेर आलेला आहे, याच्यामध्ये एक गुंठा पण नाही आहे. कारण केवळ त्या शेतकऱ्याला 17,000 रुपये मदत मिळेल, ती मदत कमीत कमी कशी मिळावी 8,500 रुपयाच्या वर त्याला मदत मिळू नये ह्याच्यासाठी संगनमतानं शेतकऱ्यावर म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक केलेली असं मी आरोप करतोय.
गेल्या वर्षी 13,500 रुपये दिले, ते यावर्षी 8,000 रुपयावर हे सरकार करत आहे. कोण जिम्मेदार आहे याला?
सरकार जिम्मेदार आहे, कोण जिम्मेदार आहे?
प्रशासन जिम्मेदार आहे ना याची.
प्रशासन जिम्मेदार आहे. 8.5 ह्या वर्षी द्यायले म्हणजे आमच्या काय म्हणजे आम्हाला काय म्हणजे कमी भावात काही द्यायले का? पेट्रोल कमी भावात द्यायले का? डिझेल कमी भावात द्यायले का? का कशामुळं का भाव कमी झालेत मालाचे का कोण्या कुठं जायचे याचे तिकिटाचे भाव कमी झालेत का? कशामुळं 8.5 केले 13.5चे? हे प्रश्न आहे माझा सरकारकडं, त्यानं हे सांगावं आम्हाला.
यावर्षी शेतकऱ्यांना जवळपास विमा पण भेटण्याची शक्यता नाही, कारण त्यात महत्त्वाचे जे 4 ट्रिगर आहेत त्यातले त्यात वैयक्तिक नुकसान भरपाईचा तो ट्रिगर त्यांनी रद्द केला आहे, म्हणून ते शेतकऱ्यांना विम्याचा प्रश्न भेटेल का नाही हा मूळ प्रश्न आहे. काय पीक विम्यासंदर्भातली परिस्थिती?
पीक विम्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजना ही 2016 पासून चालू झालेली योजना आहे. त्या योजनेचे निकष राज्य सरकारनं यावर्षी बदलले. राज्य शासनाला मुळात केंद्र सरकारचे पैसे आहेत, 50% वाटा हा केंद्राचा आहे. केंद्राच्या योजनेमध्ये छेडछाड राज्य सरकारनं नाही करायला पाहिजे होती. व्यक्तिगत म्हणजे एकट्या शेतकऱ्याचं नुकसान झाल्यानंतर त्यानं ऑनलाईन तक्रार दाखल केल्यानंतर <clears throat> 7 दिवसामध्ये त्याचा पंचनामा होऊन 1 महिन्यामध्ये त्याला त्याची नुकसान भरपाई मिळणार आहे. ज्या GRमध्ये 4 ट्रिगर होते ते ट्रिगर राज्य सरकारनं काढून ठेवलेले. केवळ कशामुळं? आता साधारणतः परभणी जिल्ह्याचाच विषय घ्यायचा झालं तर आमच्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी पीक विम्याच्या माध्यमातून साधारणतः एक 650 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले होते. यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट भयावह परिस्थिती आहे. मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट भयावह परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला 1 रुपयाही मिळेल का नाही याची साशंकता आहे. कारण हे पीक कापणी प्रयोगावर फक्त केवळ एकच त्यांनी ट्रिगर ठेवलेला आहे पीक कापणी प्रयोगाचा. आता मागच्या वर्षी 25% अग्रिमच्या माध्यमातून शेतकऱ्याला दीपावलीच्या वेळेस पैसे मिळाले होते.
सरकारनं त्या ट्रिगरमध्ये बदल करून तो जुनीच पीक विमा लागू करून सध्या शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी आहे.
हां, आमची हीच मागणी आहे की जी जुनी मागची पीक विमा योजना होती ज्याच्यामध्ये ट्रिगरचे ऑप्शन होते ते ट्रिगर कायम ठेवून शेतकऱ्यांना पीक विमा योजना ही पूर्ववत चालू करावी.
माझ्यासोबत सध्या परभणी जिल्ह्यातील शिवसेनेचे शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख माणिक पुंड सर आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया की तुम्ही आज इथं गावात आलात आणि एकनाथ शिंदे साहेबांची तीच ओळख आहे की ते ग्राउंड लेवलला जातात आणि सगळी परिस्थिती पाहून तात्काळ शेतकऱ्यांना असतील किंवा कोणत्याही जो प्रश्न असेल तो सोडवतात. आज तुम्ही सगळं रस्त्यानं बघत असताना तर काय परिस्थिती दिसली तुम्हाला?
परिस्थिती ही अत्यंत गंभीर आहे. प्रत्येक म्हणजे शेत आणि नदी कुठं आहे यातले अंतर जाणवत नाही इतकं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा गोदाकाठचा परिसर तर आम्ही या ठिकाणी मागे पाठीमागे पाहत असताना बघितलं, गोदावरी नदी आणि शेतातलं पाणी समांतर दिसतंय. तर एखादा जर माणूस अंजान व्यक्ती जर चालत गेला तर तो नदीमध्ये जाऊ शकतो, इतकी भयान परिस्थिती आहे. म्हणजे पीक शेतात होते की नाही हे सुद्धा आज दिसायला मार्ग नाही. येथेच मी या ठिकाणी कापूस बघितला, कापसाचा खालचा पूर्ण भाग हा काळा झालेला आहे आणि वरचे उगं 3-4 पानं त्याला आहेत. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सर्व शेतकऱ्यांसोबत आहे हे सांगण्यासाठीच आम्ही इथपर्यंत या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय शिंदे साहेब आणि आमचे मंत्री महोदय बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात फिरत आहेत. 2-4 दिवसामध्ये मंत्री महोदयाचा दौराही लागेल अशी मागणी कालच आम्ही या ठिकाणी पक्षाकडे केलेली आहे. एक त्याच्या संदर्भातच परिस्थिती पाहण्यासाठी शेतकऱ्यांना एक आत्मीयतेची भावना आमच्याबद्दल, आम्हाला शेतकऱ्यांबद्दल आहे म्हणून आम्ही त्यांना भेटायला या ठिकाणी आलेलो आहोत.
इथे काही शेतकरी होते, तुम्ही त्यांची चर्चा ऐकलीच असेल की गेल्या वर्षी शेतकऱ्यांना जी हेक्टरी 13,000 रुपये मदत मिळायची तर ती कुठेतरी कमी केल्याचा आरोप त्यांच्याकडून केला जातो आणि ती 8,000 रुपयापर्यंतच केली आहे. कशामुळे हे सरकारनं बदल केले असतो?
जे हे या ठिकाणी जे बदल झालेले आहे ते 100% चुकीचाच आहे. आज परिस्थिती कोरडवाहू तुम्ही सरसकट, आताच आमचे बंधू मला म्हणले विश्वंभरजी की तुम्ही सरसकट कोरडवाहू जमीन दाखवता हे चुकीचं आहे ना. शासनाच्या अधिकाऱ्यावरती या संदर्भात कार्यवाही व्हायला पाहिजे. ज्याही कोणी अधिकाऱ्याने अशा प्रकारे चुकीची जमीन जर कोरडवाहू दाखवते हे चुकीचं आहे. बागायती शेती नाही का या जिल्ह्यामध्ये? हे गोदाकाठ परिसर का उगीच आहे का? इतक्या मोटरा बसवल्या, एवढे तुमचे सौरपंप शासनाने वाटले, कोणासाठी वाटले ते? हे चुकीचे सर्वे आहेत. शासनाने या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे असं या ठिकाणी मी ठाम सांगेल. आणि शेतकऱ्याचा जो अन्याय होत आहे तो तात्काळ थांबला पाहिजे. शिवसेना ही सदैव शेतकऱ्यांसोबत आहे.
पीक विम्यासंदर्भात बी जे काही बदल केलेत त्याच्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार नसतं, म्हणजे भेटणार नाही, कारण तो शेवटच्या टप्प्यातला जो आहे की पीक कापणी आधारित प्रयोगावर भेटणार असल्याचं नव्या पीक विम्यात आहे. तर जे शेतकऱ्यांकडून सध्या मागणी होती की जुन्याच पद्धतीने जे त्यांचे जे ट्रिगर रद्द केलेत ते ट्रिगर जशाच तसे लागू करा. तुम्ही या संदर्भात काही पाठपुरावा करणार आहात?
हा, आम्ही या संदर्भात टाकू की सरसकट नुकसान झालेलं आहे. उद्या त्यांच्याकडे सॅटेलाईट वगैरे तुम्ही काही दाखवू नका, वस्तुस्थिती पाहणी करतायत ते लोक, पण त्यात कुठल्या प्रकारचे चुकीचे नॉर्म्स आणू नका. सरसकट शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. आज त्याच्या घरामध्ये म्हणतात ना 12 हाती वेळू फिरत आहे. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. जास्तीत जास्त कशी नुकसान तुम्हाला भरपाई देता येईल ती तुम्ही दिली पाहिजे. एवढं आम्ही या ठिकाणी शिवसेना म्हणून आणि शेतकऱ्यांसोबत आहोत हे आम्ही 100% त्या ठिकाणी सांगणार. आणि वेळ प्रसंगी आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहू, सरकारच्या नाही.
तर खरं तर म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्याच त्यांच्याच नेत्यांनी एक प्रकारे सरकारलाच इशारा दिला आहे की आम्ही जर वेळ पडली तर आम्ही शेतकऱ्यांच्याच बाजूने लढू, सरकारच्या नाही. काय सांगा?
सरकार निवडून येण्याच्या अगोदर आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण त्यांनी सांगितलं होतं की बाबा तुमचं सगळं सरसगट कर्ज माफ करू, पण आज तागायत सरकारनं हा निर्णय कर्जमाफीचा घेतला नाही. पीक म्हणजे कर्जाच्या बाबतीत म्हणलं तर कर्जाला तारण हे आमचं पीक आहे. आम्हाला जे शासनानं वाटलेलं आहे ते पीक कर्ज वाटलेलं आहे आणि त्या कर्जाला आमचं तारण पीक आहे. जसं मी बँकेत गेल्यानंतर गोल्ड लोन घेतोय, गोल्ड लोन करतोय, त्यावेळेस मी माझं तारण सोनं ठेवतोय, तसं आम्ही पीक तारण ठेवलेलं आहे आणि हे पीक या अतिवृष्टीमुळं आमचं पीक पूर्ण नेस्तनाबूत झालेलं आहे. मग आम्ही कर्ज फेडणार कसं? आमचं जे तारण होतं तेच पीक पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं शासनानं तात्काळ या 15 दिवसामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेऊन या सगळ्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
एकंदरीत बघू शकता की सध्या खूप परिस्थिती शेतकऱ्यांची बिकट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांना अनुदान, पीक विम्याचे जे प्रश्न आहेत ते प्राधान्याने सोडवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून.